लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, शकुंतला देवी रुक्मिणीला त्या रेस्टॉरंटमध्ये बोलावून घेतात आणि मग त्यानंतर त्या रुक्मिणीला विचारतात की तुझी नात आहे तरी कुठे? त्यावर रुक्मिणी सांगते की ती घरी आहे. मात्र शकुंतला देवी मुद्दाम हसत म्हणत असतात की तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, कारण तू मला वेगळंच काहीतरी सांगत आहे आणि हे दोघेजण वेगळंच काहीतरी. हे दोघेजण माझ्याकडे विनंती करत होते की तुम्ही अन्वीला सून बनवून घ्या. आणि ते ऐकून रुक्मिणी खूपच चिडते. ती रागातच राघव सिंधूकडे बघत त्यांना विचारत असते की हे आहे का तुमचं महत्त्वाचं काम? आणि त्यावर राघव म्हणतो की हो काकू. आणि मग त्यानंतर तो शकुंतलाला सुद्धा सांगतो की आम्ही इथे तुमच्यासोबत बोलायला आलो आहोत, ही गोष्ट काकूलासुद्धा माहिती नव्हती, तिला आत्ताच हे सगळं काही कळलं आहे. मात्र शकुंतला मुद्दाम म्हणत असते की मला तर असं वाटलं की हिनेच तुम्हा दोघांना इथे पाठवलं आहे, कारण हिने मला चॅलेंज दिलं होतं ना की 10 दिवसांमध्ये मी माझ्या नातीचं लग्न लावून देईल. मग मला असं वाटलं की हिला नात जावई सापडला नसेल म्हणून मग तुम्हाला आमच्याकडे पाठवलं. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की मी घेतलेलं चॅलेंज मला मान्य आहे आणि पुढच्या 10 दिवसांमध्ये मी माझ्या नातीचं लग्न एका चांगल्या मुलासोबत लावून देणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टींवरून शकुंतला लगेच रुक्मिणी अन्वी यांचे संस्कारच काढायला सुरुवात करते आणि त्यामुळे मग रुक्मिणी तिला विचारते की आमचे संस्कार काढण्याआधी तू आणि तुझं घराणं धुतल्या तांदळासारखं स्वच्छ आहे का हे विचार एकदा स्वतःला, आणि जर खरंच तसं असेल तर मग या दोघांची तुला का गरज पडते? मी आमदार असून मी पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरते, मला एकाही सुरक्षा रक्षकाची गरज लागत नाही, मग तुला हे दोघं कशाला लागतात? नक्की कोणापासून धोका आहे तुला? आणि रुक्मिणीचं असं बोलणं ऐकून ती शकुंतला खूपच चिडते आणि ती तिच्या सुरक्षा रक्षकांना रागातच तेथून जायला सांगते. तर रुक्मिणी तिला म्हणत असते की जर यापुढे माझे किंवा माझ्या घरच्यांचे संस्कार काढले, आम्हाला काही बोलली तर मग यात राग. आणि ते ऐकून शकुंतला खूप चिडते आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. तर इकडे अन्वी आणि आयुष एकमेकांशी बोलत असतात आणि शकुंतला तितक्यात त्या ठिकाणी येते. तिला बघून हे दोघेजण खूपच घाबरतात. शकुंतला अन्वीचा हात पकडून तिला या तिघांसमोर घेऊन जाते आणि अन्वी आयुषला एकत्र त्या रेस्टॉरंटमध्ये बघून या तिघांनाही मोठा धक्काच बसतो. सिंधू विचारते की तू इथे? त्यावर अन्वी फक्त खाली मान घालते. तर रुक्मिणी तिला विचारत असते की तू इथे कशी आली? मी तुला घरात थांबायला सांगितलं होतं ना? तर शकुंतला म्हणते की आमदारीनबाई बघितले ना तुमचे संस्कार, कळलं ना आता कोण कोणाला फूस लावतंय ते.
पण रुक्मिणी म्हणते की हाच प्रश्न मी तुलासुद्धा विचारू शकते, कारण तुझ्या मुलाने सुद्धा अन्वीला इथे बोलावून घेतलं असेल. मात्र शकुंतला हे मान्यच करत नाही. ती म्हणते की तुझ्याच नातीने माझ्या मुलाला इथे बोलावलं असेल. आणि त्यावेळी मग राघव त्यांचा वाद थांबवण्याचा प्रयत्न करतो. मात्र रुक्मिणी आणि शकुंतला काही गप्प बसत नाही. दुसरीकडे राणी विभावरीला म्हणत असते की मम्मा, तू जे काही बोलत होती ना ते अगदी खरं आहे. ती सिंधू इतक्या सहजासहजी शांत बसणार नाही, तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी सुरू आहे. आणि काकू नेमक्या कुठे गेल्यात हे घरात कोणालाही माहीत नाही. रेश्माने त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी काहीच सांगितलं नाही. त्यामुळे आता काय करावं तेच मला सुचत नाही. तर विभावरी म्हणत असते आणि त्यातच त्या सिंधूला त्या राघवची फूस आहे आणि राघव हा रुक्मिणीताईंचा वीक पॉईंट आहे. त्यामुळे कदाचित सिंधूने त्यांची समजूत घालण्यासाठी त्यांना बाहेरच बोलावलं असेल. तिला असं वाटत असेल की घराबाहेर जर ते रुक्मिणीताईंसोबत बोलली तर त्या नक्की अन्वी आणि आयुषच्या लग्नासाठी कन्व्हिन्स होतील. आणि त्यावेळी राणी म्हणते की मम्मा, समजा सिंधूने अन्वी आणि आयुषचं लग्न लावून दिलं आणि शकुंतला देवींनी आणि काकूंनी त्याला परवानगीसुद्धा दिली तर मग सिंधू कायमची याच घरात राहील, तिला कोणीही या घराबाहेर काढू शकणार नाही. त्यावर विभावरी म्हणते हो, पण मग आता आपण करायचं काय? त्यावर राणी म्हणते की आता आपण अन्वीसाठी मुलगा शोधायचा, म्हणजे काकूंनी चॅलेंज घेतला आहे ना, मग आपण त्यांना मदत करायची. आणि त्यावर विभावरीसुद्धा हसतच हो म्हणते. दुसरीकडे रेश्मा राजश्रीला सांगत असते की काकूंना राघव भाऊजींचा फोन आला आणि मग त्यानंतर काकू अचानक निघून गेल्या. मी त्यांना विचारलंसुद्धा की मी तुमच्यासोबत येऊ का, मात्र त्यांनी नकार दिला. मला खरंच खूप काळजी वाटत आहे. तर राजश्री म्हणत असते की तू काळजी करू नको, राघव आणि सिंधू आहेत ना, मग काही होणार नाही. तर रेश्मा म्हणत असते की मला असं वाटते कदाचित ते अन्वी आणि आयुषच्या लग्नाबद्दलच बोलण्यासाठी गेले असतील. आणि त्यावेळी रत्नाकर त्या ठिकाणी येत त्या दोघींना सांगतो की तुम्ही काळजी करू नका, आपण वहिनीला कॉल करूयात. मात्र तितक्यात रुक्मिणी अन्वीचा हात पकडूनच तिला घरात घेऊन येते. सिंधूसुद्धा त्या दोघींच्या पाठोपाठ येते. रुक्मिणी खूपच चिडलेली असते. तिने अन्वीचा हात घट्ट पकडलेला असतो. अन्वी म्हणत असते की आजी मला त्रास होत आहे. मात्र रुक्मिणी म्हणते की तू जो मला त्रास देते त्यापुढे हा त्रास काहीच नाही. आणि त्यावेळी राजश्री रुक्मिणीला थांबवण्याचा प्रयत्न करते पण रुक्मिणी काही ऐकत नाही. ती म्हणते की या मुलीमुळे सतत मला मान खाली घालावी लागते, आपण हिला एखादी गोष्ट करू नको असं सांगितल्यावर ही तीच गोष्ट करते. त्यावेळी रत्नाकरमध्ये बोलू लागतो, मात्र रुक्मिणी त्याला सांगते की तू यात पडू नको. आणि मग ती सगळ्यांना सांगते की हिच्यामुळे आज त्या शकुंतलेसमोर माझी मान पुन्हा एकदा खाली गेली. त्यावेळी मग सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करते की काकू प्लीज तुम्ही अन्वीसोबत असं वागू नका आणि तुम्ही स्वतःलाच एवढा त्रास करून घेऊ नका. मात्र रुक्मिणी म्हणते की तू तर मध्ये पडूच नको. त्यामुळे मग रत्नाकर म्हणतो की वहिनी तू प्रत्येक गोष्टीसाठी सिंधूला जबाबदार का ठरवतेस? आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते मी तिला जबाबदार ठरवत नाहीये, तर या सगळ्यासाठी तीच जबाबदार आहे.
तीच अन्वीला घेऊन त्या आयुषला भेटण्यासाठी गेली होती. मात्र सिंधू सांगते की नाही काकू, मी अन्वीला घेऊन कुठेही गेले नव्हते. मात्र रुक्मिणी काही विश्वास ठेवत नाही. अन्वीसुद्धा तिला तेच सांगत असते. ती म्हणत असते की आजी, मला सिम्माने कुठेही नेलं नव्हतं. मी आणि आयुष त्या रेस्टॉरंटमध्ये आहोत ही गोष्टसुद्धा तिला माहिती नव्हती. आणि त्यामुळे रुक्मिणी म्हणते, म्हणजे तूच माझ्या शब्दाबाहेर गेली आहेस ना, मग आता तुला शिक्षा भोगावीच लागेल. आणि त्यावेळी मग रत्नाकर रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करतो की अन्वीकडून चूक झाली मान्य आहे मला, पण त्यासाठी तिला शिक्षा देण्याची खरंच काही गरज नाही. मात्र रुक्मिणी काही समजून घ्यायला तयारच नसते आणि मग ती घरातल्यांना रेस्टॉरंटमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगते. तितक्यात रिषभही त्या ठिकाणी येतो. तो रेश्माला काय झालं आहे ते विचारतो. त्यावर रेश्मा म्हणते की रोजचाच ड्रामा सुरू आहे, 5 मिनिटं थांब, तुला कळेलच. तर इकडे रुक्मिणी खूप चिडलेली असते आणि ती अन्वीला म्हणत असते की तुझ्यामुळे मला कायम त्या शकुंतलेसमोर मान खाली घालावी लागते. आत्तापर्यंत मी तुला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुझ्यात खरंच काहीच फरक पडला नाही. त्यामुळे आता तुझे कान उपटावेच लागतील, तुला शिक्षा द्यावीच लागेल. त्यावर सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण रुक्मिणी तिच्या निर्णयावर ठाम असते. आणि मग त्यानंतर ती रिषभला सांगते की स्टोअर रूममध्ये जा आणि 2 ड्रम घेऊन ये. त्यावर रिषभ विचारतो कशासाठी, तर रुक्मिणी म्हणते तुला जेवढं सांगितलं आहे तेवढं कर. त्यामुळे मग रिषभ स्टोअर रूममध्ये जातो आणि 2 ड्रम घेऊन येतो. रुक्मिणी त्याला ते ड्रम्स अंगणामध्ये ठेवायला सांगते. त्यानंतर मग रुक्मिणी रिषभला पाण्याची एक बादलीसुद्धा आणायला सांगते. रिषभ बादली घेऊन येतो. तर रुक्मिणी अन्वीला म्हणते की आता ही बादली घ्यायची, बाहेरच्या नळामधून तिच्यात पाणी भरायचं आणि मग त्यानंतर ती बादली या ड्रममध्ये ओतायची. हे दोन्ही ड्रम्स पूर्ण भरायला हवे आणि हीच तुझी शिक्षा आहे. आणि रुक्मिणीची ही शिक्षा ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. राजश्री तिला म्हणत असते की वहिनी हे काय करताय तुम्ही, अन्वी प्रेग्नंट आहे माहिती आहे ना तुम्हाला. पण रुक्मिणी काही ऐकत नाही. सिंधू म्हणत असते की काकू एक डॉक्टर म्हणून मला हे सगळं नाही पटत, याचा अन्वीला त्रास होऊ शकतो. तर रत्नाकर, रिषभ आणि रेश्मासुद्धा रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण रुक्मिणी तिच्या निर्णयावर ठाम असते. ती यांना म्हणते की तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण त्यानंतर शेवटी अन्वीच म्हणते की थांब सिम्मा, आजीने मला शिक्षा दिली आहे ना, मग ही शिक्षा मी नक्कीच पूर्ण करणार. मात्र सिंधू तिला सांगते की अन्वी तू प्रेग्नंट आहे, तुला तुझी आणि तुझ्या बाळाची काळजी घ्यावीच लागेल, तू प्लीज असा वेडेपणा करू नको. मात्र अन्वीसुद्धा हट्टाला पेटलेली असते आणि त्यामुळे सिंधू म्हणते की काकू, जर तुम्हाला अन्वीला शिक्षा द्यायची असेल तर तिची शिक्षा मी भोगायला तयार आहे, तिच्यावरची शिक्षा मी भोगेल. आणि ते ऐकून रुक्मिणी म्हणते ठीक आहे आणि ती रिषभला स्टोअर रूममधून अजून 2 ड्रम्स आणायला सांगते आणि ते बघून घरातल्यांना तर मोठा धक्काच बसतो. रुक्मिणी सिंधूला सांगते की तुला शिक्षा भोगायची खूप हौस आहे ना, मग आता तू हे 4 ड्रम्स अर्ध्या तासात भर. आणि ते ऐकून सिंधूला आणि घरातील इतरांना धक्काच बसतो. रेश्मा म्हणत असते की सिंधू अगं हे काय चाललंय तुझं, तू एवढं काम कसं करणार आहे, तुझी कंबर किती दुखेल. मात्र सिंधू म्हणते की नाही रेश्मा, मला काही होणार नाही आणि एक वेळ जर मला काही झालं तरी चालेल, पण मी अन्वीला आणि तिच्या बाळाला काही होऊ देणार नाही. त्यानंतर रत्नाकर राजश्रीसुद्धा रुक्मिणीला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात. ते तिला सांगत असतात की ही शिक्षा मागे घ्या, पण रुक्मिणी काही ऐकत नाही. उलट ती सगळ्यांनाच पाठीमागे जाऊन उभं राहायला सांगते. मात्र अन्वी काही सिंधूला सोडून जात नाही. ती रुक्मिणीला म्हणते की आजी मी सुद्धा सिम्माला मदत करणार, पण तू मध्ये पडायचं नाही. पण रुक्मिणी म्हणते की अन्वी तू कोणालाही मदत करायची नाहीये, तिलाच खूप हौस होती ना तुझी शिक्षा भोगायची, मग आता तिला शिक्षा भोगू दे. आणि मग ती सरळ अन्वीच्या हाताला धरून तिला तिच्या खोलीत घेऊन जाते. तर इकडे सिंधू ती बादली घेऊन बाहेर जाते, ती पाण्याने भरते आणि मग पुन्हा घरात आणून त्या ड्रममध्ये ओतते. आणि सिंधूची ही सगळी कसरत बघून घरातल्यांना वाईट वाटत असतं. दुसरीकडे रुक्मिणी अन्वीला तिच्या खोलीत कोंडून ठेवते. अन्वी तिच्याकडे खूप विनवणी करत असते, पण रुक्मिणी तिला सांगते की आता तू इथेच थांबायचं, खरं तर आधीच तुला कोंडून ठेवायला हवं होतं, माझंच चुकलं. आणि मग ती तेथून निघून जाते. दुसरीकडे सिंधू एक एक बादली आणत असते आणि त्या ड्रममध्ये ओतत असते. सगळ्यांनाच सिंधूची अवस्था बघून वाईट वाटत असते. रेश्मा रिषभला म्हणत असते की काकूंना एकदा 4 बादल्या उचलायला लावायला हव्यात, म्हणजे त्यांना कळेल की काय त्रास होतो ते. त्यावर रिषभ म्हणतो की रेश्मा मला मान्य आहे काकूचं चुकलंय, पण आपण तिच्याबद्दल असं बोलायला नको, तिच्या वयाचा तरी विचार कर. मात्र रेश्मा म्हणते की त्या कधी करतात का घरातील सुनांचा विचार, मग आपण त्यांचा विचार का करायचा. पण रिषभ तिला म्हणतो की त्यापेक्षा आपण सिंधू वहिनीचा त्रास कसा कमी होईल त्याचा विचार करू. आणि त्यावर रेश्मासुद्धा हो म्हणते. तर इकडे राजश्री रत्नाकरला म्हणत असते की तुम्ही प्लीज वहिनींसोबत बोला ना, जर मी त्यांच्याशी बोलायला गेले तर त्यांना कमीपणा वाटेल. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो ठीक आहे, बोलतो मी त्यांच्याशी. तर इकडे राणी आणि विभावरी तर खूपच खुश असतात. विभावरी म्हणत असते की बरं झालं या सिंधूला शिक्षा भेटली. तर राणी म्हणत असते पण ती माझ्यासोबत जे काही वागली आहे ना त्यासाठी ही शिक्षा खूप कमी आहे, पण तरीही तिला अशी शिक्षा भोगताना बघून मला आनंद होतोय. आणि त्यावर विभावरीसुद्धा हसतच हो म्हणते. दुसरीकडे सिंधू एक एक बादली आतमध्ये आणत असते. रत्नाकरमध्ये पडत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण रेश्मा त्याला सांगते की बाबा जर तुम्ही सिंधूला मदत केली तर काकू तुम्हाला सुद्धा शिक्षा देतील आणि तुमचा सगळ्यांसमोर अपमान करतील. आणि त्यामुळे मग सिंधूच स्वतः म्हणते की बाबा प्लीज तुम्ही माझ्या मदतीसाठी येऊ नका. आणि मग नाईलाजाने रत्नाकर तेथून निघून जातो. त्यानंतर सिंधू एक एक बादली पाणी आणत असते, मात्र तिने सकाळपासून काही खाल्लेलं नसतं आणि एवढ्या कष्टामुळे तिच्यात अशक्तपणा येतो आणि ती चक्कर येऊन खाली पडते. घरातील सगळेजण पटकन तिच्या जवळ जातात. राजश्री तिला सावरते. ती सिंधूला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते, पण सिंधू काही शुद्धीवर येत नाही. तितक्यात रुक्मिणीसुद्धा त्या ठिकाणी येत काय झालं ते विचारते. तर विभावरी मुद्दाम म्हणते की तिला शिक्षा भोगायची नाही आहे ना, म्हणून तिची ही सगळी नाटकं चालली आहेत. तर राजश्री रडतच रत्नाकरला म्हणते की तुम्ही पटकन डॉक्टरांना आणि राघवला बोलावून घ्या. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव सिंधूला सांगतो की तू अन्वीसाठी ही शिक्षा भोगत आहेस ना, मग मी तुझ्यासाठी ही शिक्षा भोगणार. आणि मग त्यानंतर ते दोघेजण मिळून पाण्याची एक एक बादली आतमध्ये घेऊन येतात आणि तो ड्रम भरायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.